नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण मोड आलेली मसुरा एक वाटी घेतली. आज त्याची छान अशी आपण उसळ बनवणार आहे. तर त्यासाठी बघा, ती एक वाटी मसूर घेतलेली आहे मोड आलेली आपण. त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या कट करून घेतल्यात. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कढीपत्त्याची पानं आपल्याला सात ते आठ लागणार आहे, ती घेतलीत आपण. एक टोमॅटो छोटासा मी कट करून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये इथं बघा हळद घेतली आपण पाव चमचा, त्यानंतर लाल तिखट एक चमचा घेतले, दीड चमचा इथं कांदा मसाला घेतलेला आहे, एक चमचा धना पावडर घेतली आपण. त्यानंतर आपल्याला हिंग लागणार आहे थोडा फोडणीसाठी, जिरं घेतले आपण, चवीनुसार मीठ घेतले, कोथिंबीर लागणार आहे आणि तेल लागणार आहे फोडणीसाठी, आणि थोडंसं किंचित आपल्याला पाणी लागणार आहे. ते दोन ते तीन चमचे फक्त पाणी वापरणार आहे आपण. तर इथं कढई तापलेली आहे. कढईमध्ये आपण इथं एक पळी तेल टाकून घेतलेले, त्यामध्ये कट केलेला लसूण टाकून घेऊया. एक ते दोन मिनिटं लसूण आपला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर लगेच जिरं टाकून घेतले, हिंग टाकून घेतला आपण याच्यामध्ये. त्यानंतर इथं कढीपत्ता पण टाकून घेतलाय बघा आपण. वरून आपण कांदा टाकला फोडणीमध्ये. आता कांदा टाकून आपल्याला एक दोन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. तर मध्यम गॅसवर आपण हा कांदा येतो छान असा दोन ते तीन मिनिटं मस्त परतून घेतलाय. तर इथं बघू शकता कांदा छान परतलाय. आता त्यामध्ये आपल्याला कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो आपल्याला इथं मऊ होईपर्यंत कांद्यात परतून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटं आपण कांदा टोमॅटो छान परतून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता कांदा टोमॅटो छान असं मऊ झालेला आहे आता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता मसाले टाकू आपण. हळद टाकून घेतली आपण. त्यानंतर गरम मसाला टाकलाय, कांदा मसाला टाकला आपण याच्यामध्ये, धना पावडर टाकून घेतली. छान पुन्हा एकदा सगळे मसाले ते मिक्स करून आपण ह्याच्यामध्ये चांगले एक जीव होईपर्यंत बारीक गॅसवर परतून घेऊया.
लागले ना.
तर इथं बघू शकता बारीक गॅसवर आपण कांदा टोमॅटो मध्ये मसाले परतून घेतलेत.
हम्म. थांब जरा.
आता आपली मसूर आहे ती स्वच्छ धुवून मी इथं ठेवलेली.
हे कुई आलं, कोण आलंय बघ बाबू ना.
मसूर इथं मी घरीच आपण भिजवून त्याला मोड आणून घेतलेले आहेत. आणि मसूर आपण कांद्यामध्ये टाकून पुन्हा एकदा ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. वरून थोडं चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
हे दोघे कोण आलं? दारू उघडा. ते खाऊ दिलाय, यम यम दिलाय बघ.
त्यानंतर कट केलेली कोथिंबीर आपण याच्यात टाकून घेतली. आणि सगळं आता एकजीव करून आपल्याला मस्त असं याच्यावर झाकण टाकून द्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही छान असं मस्त आपली सगळी मसूर मिक्स मिक्स झालेली आहे. आणि वरून फक्त दोन दोन चमचे छोटे आपले नाश्त्याचे आहेत तेवढं पाणी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला ही मसूर आहे ती वाफेवर शिजून घ्यायची. तर फक्त पाणी ह्यासाठी टाकले की आपले मसाले जळू नाही त्यातले. तर इथं बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघितले, मस्त आपली मसूर झालेली आहे. आता पहिल्याच वाफेत छान अशी बघा ही मसूर लगेच शिजली. मसूर शिजायला काही वेळ जास्त लागत नाही. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त सुटसुटीत आपली ही उसळ तयार झालेली आहे आता. तर पुन्हा एकदा मी एक ते दोन मिनिटं झाकण टाकून घेते. तर छान आपली मसूर आहे ती मस्त वाफेवर अशी झालेली. इथं बघू शकता अगदी पूर्णपणे आपली उसळ छान शिजून निघालेली. आता आपण एका वाटीत काढायला घेऊया. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी मस्त वाफळती मसूर अगदी तुम्ही चमच्याने जरी अशी खाल्ली तरी खूप सुंदर लागल. भाकरी चपाती सोबत तुम्ही खाऊ शकता. डब्यासाठी छान भाजी, अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.